फौजदार गल्लीतील शाहू उद्यान जवळील बंद घराच्या भिंतीचा कोपरा फोडून आत प्रवेश करून 2 लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सदर घरफोडीची घटना ही रविवार दिनांक 26 ऑक्टोबर ते मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर या कालावधीत घडली. या प्रकरणी वर्षा आबासाहेब सूर्यवंशी, वयवर्ष 38, राहणार बागडी गल्ली यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वर्षा सूर्यवंशी यांचे शाहू उद्यानाजवळील बागडी गल्लीत घर आहे आणि दिनांक 26 रोजी सकाळी 7:30 ते 28 रोजी दुपारी 12 या वेळी त्यांचे घर बंद होते. चोरट्याने बंद घर हेरून रात्रीच्या वेळी स्वयंपाकघराच्या विटाच्या भिंतीचा कोपरा कशाने तरी फोडला. तेथील पोकळीतून घरात प्रवेश केला. आतमध्ये आल्यानंतर लाकडी कपाटातील 7 ग्रॅमचे मंगळसूत्र, 2 ग्रॅमची वाटी जोडी, 1.25 तोळ्याची साखळी, कर्णफुले, 6 ग्रॅमचे मंगळसूत्र, 4 ग्रॅमच्या सोन्याच्या बांगड्या, रोख 7,000 रुपये असा सुमारे 2 लाखाहून अधिक ऐवज लंपास केला. दिनांक 28 रोजी घरी परतल्यानंतर सूर्यवंशी यांना चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ SANGLI शहर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी याबाबत तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.